से ओ, हो जाण येण ठीक आहे पण त्या बाळाची किती हेणसाळ होती त्याच्या बाळाची किती हेडसाळ होती किती हो काय आई कुठे त्याची आहे मेरी मेरी त्याची आई पण त्याची त्याची सुद्धा वरत काढतात गावातून त्या गावात काय आणखी काय म्हणायच मी नमस्ते काय झालंय नाही ताई कालच हे झालेलं तो काल तिथन पसार झालेला आहे बाळाला घेऊन हो पसार झालाय माझा भाऊ मोहन कसपटे माझा मुलगा विराज कसपटे माझे दाजी उत्तम बैरटे हे तिघ सकाळी गेलेले त्याच्या घरी पण तिथं काय तो आढळून आलेलं नाही तिथं तो पसार झालेला हो सकाळी लवकर गेले माझे भाऊ मुलगा त्याला स्वागत अरे बापरे आता एक्झॅक्टली काय झालं होतं तुम्हाला आधी फोन आला होता का की ते बाळ रडते म्हणून त्यांच्या काकांचाच फोन म्हणजे राजेंद्र हागवार यांचा मोठ्या भागाचा फोन आला होता कि असं असं तुम्ही या ते बाळ रडते काय खात नाहीये त्यांचं काय ओळखी पाळखीच नसेल त्याला ओळखत नसेल म्हणून आम्ही माझ्या मिसेसला पण फोन आला होता त्यांच्याच त्यांचे सासऱ्यांचा मला वाईट वाटतंय बाळ त्यांच्याकडे पाहिजे ही लोक पाच एक, एक तीन इकडं आत आहेत दोन बाहेर आहेत तर तुम्ही तुमचं बाळ घेऊन ताब्यात असावं म्हणून त्यांचेच फोन आला हो हो म्हणून आमचे भाऊ ताजे सगळे गेलेत नाही तिथं तिथे गेल्यानंतर ते आजोबा पण होते राजेंद्र भाऊ पण होते आणि आमचे तिघही होते त्यावेळेस गेल्यानंतर बाळ तिथं पाहिलं पाय बाळ रडत होत रडतच होत आणि फार असं सुकल्यासारखं झालं आता ह्यांनी काय केलं ह्यांनी काय केलं राजेंद्र गावण्यांचे भाऊ भाऊच म्हणले त्यांचेच भाऊ म्हणले की बाळ त्या ताब्यात आता तो तेवढ्यात हो तो निलेश चव्हाण आला म्हणलं कोण तुम्ही कोण तुम्ही म्हणल्यानंतर हे म्हणले की अरे मी हागवण्याचा भाऊ आहे मी आजोबा आहे त्यांचा म्हणतो मी कोण आजोबा काय ओळखत नाही निघा इथून खाली आणि सारख्या कमरेला रिव्हॉल्वर होती तर ते सारखं असं सा दाखवायचा शर्टवर करायचा आणि ते रिवॉल्वर दाखवायचा आता आमचे भाऊ ते जरा थोडे घाबरले म्हणलं ठीक आहे म्हणले आम्ही काय बाळाला त्यांच्याच मा सांगितलं म्हणून आम्ही आलो त्याची हिंडसाळ होती म्हणून न्यायला आलो आम्ही आणि आजही आता गेले तर मी तर बाळ नाहीये पिरंगुट या ठिकाणी पवळे हे त्यांचे कोणाकडे दिलेलंय त्याचा मित्र कोण पवळे मला नाही माहिती पण ते बाळ असं लक्षात आले म्हणजे माहिती मिळाली मला नाही नाही ताबडतोब मी आता कमिशनरची मी रात्री अली त्या रुपाली ढोंबरे रुपाली चाकणकर दोघांशी बोलले अजित पवारांना मेसेज पाठवला रात्री फडणवीसांना मेसेज पाठवला म्हणजे फडणवीसांनी सांगितलं मी कुठल्याही परिस्थितीत ते बाळ मला मी लगेचच करतो मला वाटलं सकाळपर्यंत सात वाजता माझं भाऊ मुलगा गेलेला ईश्वर तिकडं अरे पाप रेटा जाण आहे पण त्या बाळाची किती हेडसाळ होती त्याच्या बाळाची किती हेडसाळ होती किती किती हो काय आई कुठे त्याची आहे तर मेरी तर ह्या गावातून त्या गावात काय कसली तडकला आणखी काय म्हणायचं किती बेकार मानलायची माझ्या मुलीला नातवालाच थोडा वेळ द्या मला कुठल्याही परिस्थितीत आपण त्याला शोधून काढू नाही तर मी जाईन तिथे आणि अख्खा शोधून आपण परत आणून देते तुमच्याकडे मी बिलकुल काळजी नका करू बिलकुल नका करू आणि मला एक सांगा कोण हे जलिंदर सुपेकर कोण होते यांचे नातेवाईक आहेत हा मामा आहेत सुपेकर म्हणून ते आय जी आहेत ते हा मानतात ते कमिश्नर आहे म्हणून असं आय जी हा इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस करते हो मॅडम आम्ही या क्षेत्रातलं काय मला माहिती नाही कधी कोर्टाची पायरी चढलो नाही कधी पोलीस स्टेशन माहित नाही आणि हे माझ्या माग लागले बघा काय हो हो मदत आहे त्यांची मदत आहे त्यांचीही मदत आहे पहिल्या सोन्याच्या वेळेस त्यांनीच केलेलं आहे सगळं मला सुनेचा नंबर पाठवू शकाल तुम्ही मोठ्या पाठवतो माझ्याकडे नाही माझ्या दाजींकडे हा चालेल मला प्लीज पाठव पाठवशी पण पोहोचेल या लोकांना आता सरळ करायचंय आपल्याला सगळ्यांना सरळ करायचं